shirdi police स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या नुकत्याच बदल्या करण्यात आल्या. या बदल्यांमध्ये shirdi पोलीस शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांची जिल्ह्यातील अकोले या ठिकाणी बदली झाली, तर त्यांच्या जागी shirdi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांनी पदभार घेतला. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांचा छोटेखानी निरोप समारंभ सोहळा व पोलीस निरीक्षक शिरसाट यांचा स्वागत सोहळा shirdi वाहतूक शाखेच्या वतीनं साजरा करण्यात आला. यावेळी केसरी रंगाचा फेटा, शाल, पुष्पगुच्छ व साईबाबांची सुबक मूर्ती देत पोलीस निरीक्षक पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तर काहींनी विविध भेटवस्तू या निमित्तानं आपल्या लाडक्या अधिकाऱ्याला निरोप देताना आणलाय. त्यानंतर गुलाबराव पाटील यांना निरोप देताना त्यांच्यावर नावाप्रमाणे गुलाब पुष्पांची उधळण करत त्यांना निरोप देण्यात आला. यावेळी वाहतूक कर्मचाऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त करत आपल्या भावना व्यक्त केल्या.
ज्या आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या अडचणी होत्या त्या साहेबांनी चांगल्या प्रकारे समजून घेतल्या. कोणालाही रजेची अडचण नाही, काय नाही, काय नाही. सगळ्यात महत्त्वाचं, साहेब आले त्यावेळेस त्यांनी पाहिलं असेल, गुन्हे एकदम सगळ्यात जास्त पेंडिंग होते, येड्या गुन्हे बिने ते पाहिलं त्यांनी पहिल्यांदा, त्यांनाही धक्का बसला असेल, पण सगळ्यांकडून त्यांनी प्रेमाने करून घेतलं, सगळी पेंडन्सी काढली. हा सगळ्यात त्यांचा महत्त्वाचा एक भाग राहिला का कुणालाही त्यांनी दुखवलं नाही, कुठल्याही कर्मचाऱ्याचं नुकसान नाही. त्याला कळत नसलं तर तू ये बाबा बस, मी तुला सांगतो, असं असं करतो. त्याच्यामुळे सर आपली चांगल्या प्रकारे तुमच्यामुळे पेंडन्सी निघाली आणि जी जुनी घाण होती ती सगळी निघून गेली त्याच्यामुळे आणि जी जुनी घाण होती ती सगळी निघून गेली त्याच्यामुळे सगळे कर्मचारी तुमच्याबद्दल खुश होते. त्याच्यामुळे तुमची बदली इकडे shirdi पोलीस स्टेशनला झाली. आम्हालाही वाईट वाटलं, चला चांगले अधिकारी होते बुवा, चांगले दिवस आपले त्यांच्यासोबत निघाले. पण शेजारीचा आपण बसला, शहर वाहतूक शाखाही आपण चांगली लावली. सगळ्यात महत्त्वाची शहरात पण वाहतुकीची शिस्त लावली. जॅमर लावायची पद्धत नव्हती आपल्याकडे, ती तुम्ही आणली लावली, त्याच्यामुळे जी बेशिस्त वाहतूक आहे तिलाही चांगल्या पद्धतीने चाप बसलेला आहे. इथून पुढे आपण आता इथून अकोल्याला चाललेला आहे, तर तेथेही चांगल्या पद्धतीने आपण काम कराल, आपल्या कामाचा ठसा चांगल्या पद्धतीने उमटाल, या शुभेच्छा आपल्याला सर आमच्यासोबत आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला सदैव राहतील सर. धन्यवाद सर.
कधी बोलले असतील, परंतु त्यांचा स्वभाव असा मुळातच असा होता की ते त्यापुरत्या तात्पुरत्या स्वरूपात तेवढ्यापुरतं तेवढं ते कामाचा भाग म्हणून तेवढं बोलत असतील, पण नंतर त्यांच्या मनात कधीच राहिलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची, साहेब जेव्हा इथं आले तर त्यानंतर shirdi ट्रॅफिक ब्रँच म्हणजे जे गटतट होते ते सगळे प्रत्येकाला म्हणजे व्यवस्थित पद्धतीने हँडल केलं साहेबांनी. आणि दुसरी गोष्ट अशी की साहेब कुठलाही इन्सिडेंट झाला किंवा काय, साहेब आमच्या अगोदर त्या समोरच्याला घोडा लावून मोकळे होणार आणि साहेबाच्या आपल्या बाजूने कसे उभं राहणार ही म्हणजे जिवंत उदाहरण आहे. साहेब म्हणजे एकदम त्या समोरच्याला त्याच्या पद्धतीने ते हँडल करणार. तर साहेबांचं विशेष आभार असे मानायचे की सगळ्या पद्धतीने त्यांनी हँडल केलं, सगळ्यांना सांभाळून घेतलं.
दुसरी गोष्ट की रजेच्या संदर्भात कोणाला कधी अडचण येऊ दिली नाही, प्रत्येकाला त्यांनी सांभाळून घेतलं. ठीक आहे, तेवढं पुरतं तेवढे बोलले असतील, हे झाले असतील ते कामाच्या बाबत, पण त्यांनी कधी मनात धरलं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की प्रत्येकाला एक कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे प्रत्येकाला ट्रीटमेंट दिली माझ्या मते तरी. कारण की सरांचं स्वभावच नेचरच असं होतं की म्हणजे दुःख हा एकदम, आता अधिकारी म्हटल्यानंतर थोडा आरडाओरडा हे असतो, परंतु साहेबांनी तो पण प्रकार कधी केला नाही. कामाच्या बाबत ओरडले असतील, पण साहेबांचा खरोखर मी आभार व्यक्त करतो आणि पुढील अकोल्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद सर, आभारी आहे. तुम्हाला saibaba उदंड आयुष्य देवो आणि चांगलं काम अकोल्याला पण करो ही saibaba चरणी प्रार्थना. सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
सर्वजण काम करत असताना आमच्याकडून काही चुकी झाली असेल त्याबद्दल माफी मागतो सर. सर्वांकडून मी माफी मागतो सर. आणि इथून पुढं तुमचं आयुष्य सुखी, आनंदी आणि आनंदीच राहू.
माझी नगर जिल्ह्याची ऑर्डर झाली तेव्हा असं वाटत होतं की नगर जिल्ह्यात मी पूर्वी म्हणजे नगरला कधी आलोच नव्हतो आणि नगर माझ्यासाठी हा नवीनच जिल्हा होता. तर मी सुरुवातीला म्हणाले नगरला ऑर्डर होते, नगरला आपलं कोणीच ओळखी नाही, कशी काय पोस्टिंग मिळायची. पण म्हणजे कधीकधी आपला स्वभाव हे आपली इन्व्हेस्टमेंट असते. माझी जेव्हा बदली झाली, बॅचमेट म्हणजे भावांपेक्षा बॅचमेटचं प्रेम अजून वेगळं असतं. तर तिथं जेव्हा मी नगरला ऑर्डर झाली तेव्हा दौलत जाधव कोपरगाव तालुक्याला होते बॅचमेट. त्यांना जसं समजलं की नगरला बदली झाली, त्यांनी मला ते म्हणजे कुठं येतो, रिलीव्ह झाला का? म्हटलं झालो रिलीव्ह. म्हणे IG ऑफिसला ये. मग तिथं बोलून घेतलं आणि तिथंच सातव साहेब तेव्हा आपले SDPO होते. सातव साहेबांकडे म्हणजे सातव साहेबांना सांगितलं की साहेब चांगला अधिकारी, माझा बॅचमेट आहे आणि शिर्डीला जागा खाली तर घेता येईल का आपल्याला? मला सातव साहेबांनी विचारलं shirdi करशील का? आता मला शिर्डीबद्दल फक्त बाबांची shirdi एवढंच माहीत होतं आणि मी मुंबईला असताना नेहमी येणं जाणं शिर्डीला असायचं. जरी मी मुंबईला होतो दर्शनासाठी म्हणून शिर्डीला यायचो. मी इतका खुश झालो की आपण दर्शनासाठी म्हणून रजा टाकून शिर्डीला यायचो आणि आपण नोकरी शिर्डीत करायला मिळणार याच्यापेक्षा मोठं काय. ग्रामीणला अधिकाऱ्यांच्या डोक्यात काय वेगवेगळे विचार असतात, तसा तो विचार कधीच नाही, फक्त शिर्डीत सेवा करायला मिळेल. तर म्हटलं shirdi असेल तर 100% करणार. आणि आल्यावर तशी शिर्डीची ऑर्डर पण झाली. आता मी नशिबान समजेल की आपण लोक लांबून दर्शनासाठी, बाबांच्या दर्शनासाठी येतात, कुठून कुठून ओळखी काढतात, दर्शन होईल का म्हणून विनंती करतात. आणि आपण पहिल्यापासून बाबांना मानत होतो आणि त्याच्यात दैवयोग चांगला की बाबांच्या आशीर्वादाने परत नोकरी करायची संधी इथं मिळाली. त्याच्यामुळे मी खुशीने इथं होतो. आणि shirdi पोलीस स्टेशन 1.5 वर्ष मकासरे सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला होतं वातावरण, नंतर कर्मचारी सगळेच अधिकारी कर्मचारी कोण हे नसतात, थोडंसं 19-20 प्रत्येकाचा स्वभाव असतो, परंतु सगळ्यांच्या अडचणी समजून त्यांना त्यांच्याकडनं त्यांच्या पद्धतीने काम करून घेतलं तर सगळं सुरळीत होतं. मला लागले 4-6 महिने जरा पोलिसांची घडी बसवायला, नंतर व्यवस्थित चाललं. पण जेव्हा इकडची जागा खाली झाली, PI Patil साहेब रिटायर झाले, तेव्हा वाटलं की आपल्याला समजा आपण 1.5 वर्ष झालं तर माझं 6 महिने अजून shirdi पोलीस स्टेशनचा टर्न बाकी होता. परंतु मी म्हटलं जर ते 6 महिने मी बघत बसलो तर मला शिर्डीतून बाहेर जावं लागेल 2 वर्षानंतर, म्हणून आलेली संधी सोडायची नाही, आपल्याला शिर्डीत राहायचे. म्हणून SP सरांना फक्त विनंती केली, सर ट्रॅफिकची जागा खाली झाली आणि 1.5 वर्ष पोलिसांनी व्यवस्थित केलेलं आहे, याच्यापूर्वी 5-6 अधिकारी 4 महिने 6 महिने वर्षभराच्या आत बदलून गेले, माझा पिरियड तसा चांगला गेला आहे, म्हटलं ट्रॅफिक दिलं तर बरं होईल. साहेबांनी लगेच अर्ज घेतला, लगेच बदली केली. त्याच्यामुळे मला अजून अधिक दिवस shirdi नगरीत राहायला मिळालं, याच्यातच खुशी होती. परंतु आता आणि मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा ट्रॅफिक ब्रँच केली, आत्तापर्यंत मी ट्रॅफिक केलं नव्हतं 29 वर्षात. पण ट्रॅफिकचा अनुभव काय असतो ते बघायचा होता, बघितलं, लोकं चांगले पण मॅनपॉवर शॉर्ट असल्यामुळे इथं जर समजा एक 30-35 कर्मचारी असले तर आपली ब्रँच खूप चांगली चालेल, काय अडचण नाही. आणि तसं गावापुरती ट्रॅफिक आहे, आजूबाजूला फार काही लोड येत नाही, परंतु मॅनपॉवर कमी असल्यामुळे आपल्या त्याच लोकांवर परत परत जास्त लोड होता आणि त्याच्यातच बंदोबस्त. आणि योगायोगाने शिरसाट साहेब आपल्या पोलीस स्टेशनला आले, त्याच्यामुळे असं होतं ना की तेही माझं आणि हेही माझं अशी भावना की शिरसाट साहेबांना म्हटलं साहेब आपल्याला इथं पॉईंट लावायला लागेल, शिरसाट साहेब कधीच नाही म्हटले नाही. आणि मकासनेने बरोबर काम केलेलं असल्यामुळे मकासने माहिती होतं त्या पॉईंटचं महत्त्व काय, त्याच्यामुळे तो बरोबर आपलं का लोड त्याच्यामुळे कमी व्हायचा. मकासने बाबा इथं आपले ट्रॅफिकचे लोक वापरायला लागतील, बंदोबस्तच्या स्कीममध्ये आपली नावं यायची, बंदोबस्त लोकं बी द्यायचो आपण, पण आपण आपले रेग्युलर पॉईंट कव्हर करायचो. त्याच्यामुळे 5-6 महिने शिरसाट साहेब आल्यामुळे अजून चांगलं वातावरण तयार होऊन अजून चांगले दिवस गेले. आता त्यांचीही बदली झाली ना, आता इथं अधिकारी नवीन येणार, ते काय टच राहिलं नसतं. दुधाळ साहेबांच्या 6 महिन्याच्या काळात मी फार काही तिकडे गेलो नाही, पण शिरसाट साहेबांच्या काळात असं वाटलं नाही की मी तिथं माझ्यासाठी ते वेगळं आहे, आम्ही दोघं एक समजूनच काम चाललं, त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित कालावधी गेला. आणि सगळे आपले जरी 10 लोक आहेत, आपले महत्त्वाचे 2-4 पॉईंट कव्हर झाले का आपले ट्रॅफिक कव्हर होते, आणि नेहमीचे 2-4 आहेत ते मेंबर सोडले तर shirdi ट्रॅफिकही चांगली आहे. फक्त ते 2-4 लोक ते जरा डोक्यावरून जायला लागलं होतं, म्हणून असं वाटलं की पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन असतं. आणि म्हणजे आता ही आपली इन्व्हेस्टमेंट असेल की SP साहेब स्वतःहून फोन करून विचारतात पोलीस स्टेशन करणार का, बाकीचे लोक मागे फिरतात, त्यांचे होत नाही. म्हणजे हे बाबांचे आशीर्वाद आहे, आपण इथं चांगलं काम केल्याचं फळ आहे असं मी समजतो. आणि त्याची ती फलश्रुती की मला अकोले पोलीस स्टेशन मिळालं. तिथं व लोक वशिले लावतात, कोणाकोणा मागे फिरतात, हां, त्यांचे होत नाही. आणि माझं अनपेक्षित साहेबांनी स्वतःहून विचारून, म्हणजे कुठे देणार हे सांगितलं नाही, फक्त करणार का मी हो म्हटलं, साहेबांनी ऑर्डर केली. नाही तर माझ्या बदलीचा टेन्युअर नव्हता, माझं कुठं नाव नव्हतं, पण आपण केलेल्या चांगल्या कामाचं ते फळ समजून आपल्याला साहेबांनी ते दिलं. त्याच्यामुळे आता तिथं जाऊन हजर होणार. सगळ्यांनी चांगलं काम केलं. कोणाला ठीक आहे, कामाच्या निमित्ताने प्रत्येकाला रागवलं असेल, नाही असं नाही, पण ते इथंच नाही, प्रत्येक ठिकाणी तो की तेवढ्यापुरतं त्या मिनिटाचा तो राग असतो, त्या मिनिटात तुम्ही ही चूक केली ही जाणीव करून देतो, परत आपलं रुटीन चालू होतं. त्याच्यामुळे रागवलं असेल काय मनात ठेवू नका. कधीही तुम्हाला काही अडचण असली का आपल्या कामाच्या संदर्भात, डिपार्टमेंटच्या संदर्भात कधीही फोन करा. जिल्ह्यातच आहे, जिल्ह्याच्या बाहेर नाही. आणि परत बंदोबस्त निमित्त मी परत शिर्डीला यावंच लागेल. मकासरी चालले, शिरसाट साहेब जरी चालले आहे तरी नवीन येणारे बोलवतीलच, डिव्हिजनमध्ये आहे उत्तर जिल्ह्यात, त्याच्यामुळे बंदोबस्तच्या निमित्ताने आपली भेट होत राहील. काही अडचण असेल 100% फोन करा. तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल, केलेल्या सत्काराबद्दल परत सगळ्यांचे आभार आणि सगळ्यांना शुभेच्छा. चांगलं काम करा आणि धन्यवाद. आणि शिरसाट साहेबांनी आम्हाला लय सांभाळून घेतलं, त्याच्याबद्दल शिरसाट साहेबांचे विशेष आभार.